माढ्यामध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. शरद पवार गटाचे माढ्यातील नेते संजय कोकाटे यांचा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा. संजय कोकाटे यांचा आज मुंबईमध्ये शिवसेनेत प्रवेश होणार असून संजय कोकाटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी नाकारल्यानंतर कोकाटे नाराज होते आणि त्यानंतर आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडत शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. माढ्यामध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. शरद पवार गटाचे माढ्यातील नेते संजय कोकाटे यांचा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा. संजय कोकाटे यांचा आज मुंबईमध्ये शिवसेनेत प्रवेश होणार असून संजय कोकाटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी नाकारल्यानंतर कोकाटे नाराज होते आणि त्यानंतर आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडत शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे.